नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आगामी होणाऱ्या सर्व परीक्षांसाठी जसं की Talathi Bharti असेल, पोलीस भरती असेल किंवा इतर सर्व सरळ सेवा एक्झामसाठी अत्यंत उपयुक्त अशी आपण एक लाईव्ह सिरीज सुरू केलेली आहे, Chanda Te Banda. या सिरीजमध्ये आपण संपूर्ण 36 जिल्ह्यांची माहिती तुम्हाला 36 सेशनच्या माध्यमातून देणार आहोत. रोज सायंकाळी 8 वाजता Talathi Factory by Balasaheb Shinde sir या आमच्या युट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थ्यांच्या मनात आहे प्रश्न असा आहे की याची PDF आम्हाला कुठे मिळेल, त्या संबंधीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण Maharashtra Darshan batch free free free, एक रुपया सुद्धा न घेता आपण तुम्हाला फ्री स्वरूपामध्ये 36 जिल्ह्यांची 36 सेशन मध्ये तुम्हाला माहिती आपण उपलब्ध करून देतोय. यासाठी तुम्हाला काय करायचंय, सुरुवातीला तुम्हाला प्ले स्टोअर वरून Talathi Factory ॲप डाउनलोड करायचंय. ते रजिस्ट्रेशन केल्यानंतर ॲप ओपन करायचंय. ओपन झाल्यानंतर तुम्हाला इथे कोर्सेसवर क्लिक करायचंय. इथे क्लिक केल्यावर तुम्हाला इथे संपूर्ण Maharashtra Darshan मोफत बॅच तुम्हाला इथे दिसेल. ते बाय फॉर फ्री वर तुम्हाला क्लिक करायचंय. ते क्लिक केल्यानंतर तुम्हाला बॅच परचेस झालेली दिसेल आणि या ठिकाणी तुम्हाला कंटेंट म्हणून ऑप्शन येईल. इथे कंटेंटवर क्लिक करायचं. कंटेंटवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला असा इंटरफेस येईल. इथे तुम्ही वॉचवर क्लिक केलं तर तुम्हाला लेक्चर दिसेल आणि त्याची PDF हवी असेल तर तुम्हाला इथे PDF वर क्लिक करावं लागेल. बघा, तुम्ही जर वॉचवर क्लिक केलं तर तुम्हाला इथे लेक्चर शो होणार आहे विद्यार्थी मित्रांनो, आणि जर PDF वर क्लिक केलं तर तुम्हाला अशा पद्धतीने त्याची PDF पण मिळणार आहे. अतिशय महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघितली. अतिशय महत्त्वाची सिरीज आहे विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यांनी लाईव्ह फॉर्मॅटमध्ये जॉईन करायचंय आणि PDF हवी असेल तर आत्ताच प्ले स्टोअर वरून Talathi Factory ॲप डाउनलोड करायचंय. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.